जरा टाळ्या वाजवून दोघांचंही अभिनंदन करा आणि शुभेच्छा द्या. अब आ जाएगा मजा. देखना है जोर कितना, बाजू है क्या दिल में है.
बाजू है का दिल में है.
7 तास झालं मैदान चालू आहे, तब्बल 7 तास. थोड्याच वेळामध्ये आता दुसरी तारीख लागली जाणार आहे.
मागं सरकल्यानंतर बॅड पॉईंट द्यायला लागेल.
हा, अध्यक्ष म्हणतात अध्यक्ष.
नकारात्मक कुस्ती कराल तर विरोधकाकडे गुण दिला जातो, ज्याला आपण पॅसिव्ह म्हणतोय. पाठीमागा हटायचं नाही, जमकर कुस्ती करायची आहे. बोलू नका.
किती पॉईंट?
हे पहा.
2 पॉईंट. सोडा, उठा.
या ठिकाणच्या सर्व उपस्थित प्रेक्षकांना मी विनंती करतो, एक महिला आली या ठिकाणी आलेल्या आहेत, महिला भगिनी आलेल्या आहेत, ज्यांच्या घरच्यांना फिट्स आला होता या ठिकाणी, त्यांचा मैदानामध्ये त्यांना फिट्स आलेले होते. स्क्रीनच्या समोरल्या बाजूलाच फिट्स आलेले होते. मोबाईल कोणाकडे आहे कृपया विनंती असणार आहे, योग्य ते बक्षीस द्यायला त्या तयार आहेत आणि त्या स्वतः महिला कॉन्स्टेबल आहेत. त्या प्रामाणिकपणे आपल्याला विनंती करतात. आहे का कोणाकडे मोबाईल? थोडस खिशाला हात लावा, यात नाही ते जाऊ शकतोय. मोबाईल स्विच ऑफ म्हणू लागलेला आहे.
जा माग माग जा.
हो, पाठीमागे सरा, पाठीमागे सरा. थांबा थांबा थांबा. आणि रोहन पवार 2025चा सिद्धेश्वर केसरीचा मानकरी श्री सिद्धेश्वर महाराज की, श्री सिद्धेश्वर महाराज की, श्री रत्नेश्वर महाराज की. हर हर बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. आदरणीय भोसले सर, आदरणीय भोसले सरांना विनंती करतो आपण.
स्टेजवरती यावा. भोसले सर. जरा टाळ्या वाजवा सर्वांची मंडळी. 2025चा सिद्धेश्वर केसरीचा मानकरी रोहन पवार मोहोळचा पैलवान. अभिनंदन, अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.